Maharashtra राज्यातील तमाम कर्मचारी बंधूंनो नमस्कार. विशेष विकलांगता रजा व रुग्णालयीन रजाबाबत संपूर्ण माहिती जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओ आहे, तुम्हाला सगळ्यांना कामात येईल. व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, महाराष्ट्र राज्यातील रा- शासकीय कर्मचाऱ्यांना सेवा कालामध्ये झालेल्या इजेबद्दल विकलांगता रजा व रुग्णालयीन रजा देण्यात येते. सदरची रजा कशी मंजूर करता येते, रजा कालावधीमध्ये कोणत्या प्रकारे वेतन मिळते या संदर्भातील संपूर्ण माहिती पुढीलप्रमाणे आहे. विशेष विकलांगता रजा. विशेष विकलांगता रजा हे हेतू पुरस्पर झालेल्या इजेबद्दल मंजूर करता येते. सदरची रजा ही स्थायी अस्थायी कर्मचाऱ्यांना मंजूर होते. सदरची रजा ही विकलांगता झाल्याच्या दिनांकापासून तीन महिन्याच्या आतमध्ये उघ उघडवणे आवश्यक असते. तर त्या संदर्भातील खात्री पटल्यानंतर विलंब क्षमापित केला जाईल. सदरची रजा कोणत्याही विकलांगतेबाबतच्या बाबतीत चोवीस महिन्यापेक्षा अधिक असू नये. सदरची विशेष विकलांगता रजा ही रजेत जोडून घेता येते. सदर विकलांगता पुन्हा उद्भवल्यास चोवीस महिने कालावधीकरिता घेता येते. विशेष विकलांगता रजा कालावधीमधील वेतन. प्रथम एकशे वीस दिवस हे अर्जित रजा वेतन इतके उर्वरित कालावधीसाठी अर्धवेतन रजा वेतना इतके वेतन आहारित करण्यात येते. जर कर्मचाऱ्यांची इच्छा असल्यास प्रथम एकशे वीस दिवसानंतर आणखी एकशे वीस दिवसाकरिता अर्जित रजा वेतन घेऊ शकतील. रुग्णालयीन रजा. सदरची रजा ही संवर्ग चारमधील कर्मचारी तसेच घातक यंत्रसामुग्री, विषारी द्रव्ये, स्फोटके ठिकाणे, धोक्याच्या ठिकाणी कार्यरत अशा वर्ग तीन कर्मचाऱ्यांना अशा प्रकारची रजा अनुज्ञेय होते. तर बंधूंनो, वर्ग क तीन कर्मचाऱ्यांना अशा प्रकारची रजा अनुज्ञेय होते. तसेच पोलीस अधिकारी ज्यांच्यामध्ये हवालदारपेक्षा अधिक दर्जाचे नसणारे प्रशिक्षणार्थी तसेच राज्य उत्पादन शुल्कामधील लिपिक संवर्गीय कर्मचारी सोडून इतर शासकीय कर्मचाऱ्यांना या प्रकारची रजा अनुज्ञेय होते. सदरची रजा ही वरील नमूद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत जास्तीत जास्त अठ्ठावीस महिने कालावधीकरिता मंजूर करता येते. रजा कालावधीमधील मग वेतन. सदर रुग्णालयीन रजा कालावधीमध्ये क कर्मचाऱ्यास पहिल्या एकशे वीस दिवसाकरिता अर्जित रजाप्रमाणे वेतन तर उर्वरित कालावधीकरिता अर्धवेतन रजाप्रमाणे वेतन अदा करण्यात. अशा प्रकारे बंधूंनो, विशेष विकलांगता रजा व रुग्णालयीन रजाबाबत संपूर्ण माहिती आहे. तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, सगळ्यांनाही कामात येऊ शकते कदाचित. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you.